नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायण करायचं आहे का? तुम्हाला सुद्धा गुरुचरित्र पारायण करायची इच्छा आहे का? आणि काही कारणांमुळे किंवा एवढे नियम अटी आहेत त्यामुळे करणं शक्य होत नाही. करायची इच्छा आहे पण एवढा वेळ बसणं शक्य नाही. पण तुम्ही गुरुचरित्र पारायण करण्या इतकंच तुम्हाला पुण्यफळ या ग्रंथाने भेटणार आहे. तर हा ग्रंथ कोणता आहे? तर सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथाचं जर पारायण केलं दत्त जयंतीनिमित्त तरीसुद्धा तुम्हाला गुरुचरित्र वाचण्याचं पुण्यफळ ह्या ग्रंथाने भेटत असतं. अगदी छोटासा ग्रंथ आहे पण ह्या छोट्या ग्रंथामध्ये सुद्धा आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्याचं पुण्यफळ भेटत असतं. नियमाटी काय आहेत, त्यानंतर पारायण कसं करायचं, आणि जर तुमच्याही घरात एखाद्या व्यक्तीला जॉब निमित्त काही अडचणी येत असतील किंवा नोकरी संदर्भात काही अडचणी येत असतील, खूप ठिकाणी इंटरव्ह्यू देतोय तरीसुद्धा काहीच म्हणजे आपल्याला तशी नोकरी भेटत नाहीये, जॉब भेटत नाही, तरीसुद्धा तुम्ही जर 21 दिवसाचं संकल्पयुक्त जर ही सेवा केली 21 पारायणाची तर तुम्हाला 100% जॉब लागणार म्हणजे लागणार, आणि तोही मनासारखा. कारण खूप जणांचा अनुभव आहे की ही सेवा केल्यानंतर ना बघा, संकल्पयुक्त जेव्हा ही सेवा करतो ना आपण तर त्यावेळेस आपल्याला 100% आपल्या मनासारखा जॉब लागतो ह्या सेवेने. बघा, तुम्ही एकदा सेवा करून घ्या आणि अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तर सेवा कशी करायची? श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे की बघा, दत्त जयंती लवकरच येत आहे आणि दत्त जयंतीनिमित्त काहींना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, काहींना बघा कोणी स्वामीचरित्र सारामृत संकल्पयुक्त 21 पारायण करतं किंवा अगदीच गुरुचरित्राचं पारायण करण्या इतकंच पुण्यफळ जर तुम्हाला मिळवायचं असेल तर सप्तशती श्री सप्तशती गुरुचरित्र सार हा ग्रंथ तेवढाच प्रभावशाली आहे. जेवढं गुरुचरित्र पारायणाने आपल्याला पुण्यफळ भेटणार आहे तेवढंच पुण्यफळ आपल्याला ह्या पारायणाने भेटणार आहे. तर नियमाटी काय आहेत तर ते बघूयात. तर बघा, जर तुम्ही नोकरी संदर्भात जर तुम्ही ह्या ग्रंथाचं पारायण करत असाल, बघा एका दिवसाला एक पारायण करायचं असतं, अगदीच 1.5 ते 2 तास खूप झालं ह्या सेवेसाठी. 53 अध्याय ह्या आहेत पण खूप छोटे छोटे आहेत जे की मी पुढे जाऊन तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे. तर बघा, खूप छोटे छोटे अध्याय आहेत पण तेवढेच प्रभावशाली आहेत, जे गुरुचरित्राच्या प्रत्येक अध्यायामध्ये सर्व काही माहिती सांगितलेली आहे तर तीच माहिती शॉर्टमध्ये आपल्याला ह्यामध्ये बघायला भेटते, पण तेवढंच आपल्याला पुण्यफळ देणारा हा ग्रंथ आहे. तर बघा, जर तुम्ही 21 दिवसाची जर सेवा करत असाल संकल्पयुक्त म्हणजे जॉब संदर्भात काही, तर तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करत असताना बघा आपण नॉनव्हेज खायचं नाहीये, त्यानंतर परान्न खायचं नाहीये आणि त्याचबरोबर बघा ब्रह्मचर्याचं पालन करणं सुद्धा तेवढंच गरजेचं आपल्याला असणार आहे. बघा, गुरुचरित्राच्या पारायणाला सुद्धा खूप सारे नियम आहेत पण त्याच्या एवढेच नियम ह्याला नाही आहेत. फक्त एवढंच तुम्ही काहीही खाऊ शकता, फक्त जर तुम्ही एवढा प्रभावशाली ग्रंथ वाचताय तर तामसी गुण आपल्यामध्ये येऊ नयेत किंवा काही अडचणी आपल्या सेवेमध्ये येऊ नयेत असं जर वाटत असेल तर तुम्ही नक्कीच नॉनव्हेज खाऊ नका, घरातही करू नका, त्यानंतर बाहेर जाऊनही करू नका. त्याचबरोबर बघा आपल्याला परान्न घ्यायचं नाहीये. त्यानंतर न की आपल्याला ह्या सेवा करत असताना ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. आणि हे सर्व काही करत असताना बघा आपल्याला संकल्प हा पहिल्याच दिवशी करायचा आहे. अगदीच की जरी तुम्हाला 21 दिवसाची जर सेवा करायची असेल तर दत्त जयंतीपर्यंत आपल्याला उद्यापन करायचं असतं, तर उद्यापासून सुद्धा तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा पहिल्या दिवशी तर संकल्प करायचा. स्वामी समर्थ महाराजांचं जर मंदिर केंद्र असेल तर तिथं जा, तिथं खडीसाखर नारळ ठेवा. तुमच्या जॉब संदर्भात किंवा कोणता जॉब तुम्हाला हवा आहे त्या संदर्भात सर्व काही महाराजांना प्रार्थना करा आणि त्यानंतर त्या दिवसापासून सुद्धा तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. तर बघा पहिलं तर आपल्याला 1 ते 53 अध्याय आहेत आणि प्रत्येक अध्यायात 1 ते बघा खूप छोटे छोटे अध्याय आहेत. पहिलं तर आपल्याला हे स्तोत्र पठण करायचं असतं, श्री दत्तात्रय स्तोत्र, तर ते हितून हितपर्यंत आहे. आणि ही चंचल चित्त स्थिर करणारे हे स्तोत्र आहे श्री दत्त स्तोत्र, तर ते सुद्धा हितून हितपर्यंतच आहे. अगदी छोटंसं आहे, ते आपल्याला पठण करायचं आणि हितून आपल्याला अध्यायाला सुरुवात होत असते. तर बघा पहिला अध्याय इथून चालू होतो तो हिथं संपतो, म्हणजे अगदी छोटे छोटे अध्याय आहेत. दुसरा अध्याय इथून चालू होतो हिथे संपतो, तिसरा अध्याय इथून चालू होतो आणि अगदीच की हिथे संपतो. अगदी छोटे छोटे अध्याय आहेत, पण तुम्हाला 1.5 ते 2 तास खूप झाला या सेवेसाठी. बघा एका दिवसाला एक पारायण म्हणजेच पूर्ण हा ग्रंथ आपल्याला पठण करायचा असतो. आणि त्याचबरोबर बघा जो कोणी व्यक्ती संकल्पयुक्त ही सेवा करतो ना, मेन तर जॉब संदर्भात तुम्हाला काही अडचणी असतील, मनासारखा जॉब भेटत नाहीये तरीसुद्धा तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. अगदीच नियमटी असे काही नाही आहेत, फक्त जेव्हा तुम्ही हा ग्रंथाचं पारायण करता तेव्हा एकाच बैठकीत आपल्याला करायचं आहे. 12 ते 12:30 ह्या दरम्यान आपल्याला सेवा करायची नाहीये. तर बघा अगदी सकाळी सुद्धा तुम्ही करू शकता. जेव्हा ह्या ग्रंथाचं पारायण करता तेव्हा आपल्याला अगदीच की देवघराच्या समोर आपल्याला बसून ही सेवा करायची आहे. तिथली जागा किंवा अगदीच ती रूम स्वच्छ पुसून घ्यायची आहे, ती जागा स्वच्छ असली पाहिजे. बसताना सुद्धा म्हणजे जेव्हा आपण वाचनाला बसतो तर त्यावेळेस सुद्धा आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे वाचनासाठी. त्याचबरोबर बघा धूपदीप आपल्या देवघरात लावणं तेवढंच गरजेचं आहे. म्हणजे जोपर्यंत आपला हा ग्रंथ पठण करून होत नाही तोपर्यंत आपल्याला म्हणजेच दीप प्रज्वलित तसंच ठेवायचं आहे किंवा अगदीच अगरबत्तीसुद्धा आपल्याला तशीच चालू ठेवायची आहे. बघा, अगदीच अगरबत्ती संपली तर दुसरी तुम्हाला ते लावायची आहे, पण जोपर्यंत ग्रंथाचं पूर्ण पाठ होत नाही, पूर्ण पारायण होत नाही, तोपर्यंत तुम्हाला ते अगरबत्ती, धूपदीप तसंच तेवत ठेवायचं आहे. एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. काहींना कोणतीच अडचण नसेल, पण तुम्हाला काहीतरी इच्छा पूर्तीसाठी जरी सेवा करायची असेल तरीसुद्धा तुम्ही अगदीच 7 दिवसातसुद्धा एक एक पारायण करू शकता. म्हणजे ह्याच्यात हे सुद्धा दिलेलं आहे की जर तुम्ही 7 दिवसात हे पारायण करत असाल, म्हणजे पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती, तर बघा अगदीच दत्त जयंतीच्या आधीपासून 7 दिवस आधी जरी पारायणाला तुम्ही सुरुवात केली आणि दत्त जयंतीला जरी एक पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा काही हरकत नाही आहे. ज्यांना जॉब संदर्भात काही अडचणी असतील तर त्यांनी 21 दिवस म्हणजेच दत्त जयंतीपर्यंत 21 पारायण, रोज एक पारायण आपल्याला करायचं आहे. कांदा लसूण खाल्ल्यामुळे तामसी गुण येतात, त्यामुळे कांदा लसूण जर शक्य असेल तर कांदा लसूण सुद्धा तुम्ही वर्ज्य करायचा आहे. शेवटच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं असतं. एकाच बैठकीत करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना दत्त जयंतीपर्यंत फक्त एक पारायण करायचं असेल तर त्यांनी काय करायचं आहे की बघा, पहिल्या दिवशी संकल्प करावा आणि रोज ह्यामध्ये सर्व काही डिटेलवर माहिती दिलेली आहे की पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, सर्व काही इन डिटेल माहिती आहे. तरीसुद्धा सांगते की बघा, पहिल्या दिवशी 1 ते 7 अध्याय पठण करायचे आहे, दुसऱ्या दिवशी 8 ते 17 अध्याय पठण करायचे आहे, तिसऱ्या दिवशी 18 ते 27 अध्याय पठण करायचे आहेत, चौथ्या दिवशी 28 ते 34 अध्याय पठण करायचे आहेत आणि पाचव्या दिवशी 35 ते 37 अध्याय पठण करायचे आहेत, सहाव्या दिवशी 38 ते 43 अध्याय पठण करायचे आहेत आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी 44 ते 51 अध्याय आपल्याला पठण करायचे असतात. तर अध्याय पठण करून झाल्यानंतर दत्त जयंतीला आपल्याला पारायणाची सांगता करायची असते. अगदी साधं सिंपल जरी उद्यापन केलं तरी सुद्धा काहीच हरकत नाही. नियम अटी ते सेम राहणार आहेत. अगदी एक पारायण करा, 3 पारायण करा किंवा अगदीच 7, 9 किंवा अगदी 21 जरी पारायण केले तरी सुद्धा नियम अटी हे हेच असणार आहेत. तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल. आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.